आपला किनारा आहे त्याची देखील संकल्पना मांडली होती. तेव्हा केंद्रात आपलं सरकार आलं म्हणायला म्हणून NDAचं सरकार होतं, तसं पाहायला गेलं तर भाजपचंच सरकार होतं. आणि तेव्हा देखील गडकरी साहेबांकडे हे जे खातं होतं, उद्धव साहेबांनी त्यांच्याशी चर्चा करून तेव्हा एक कमिटी बसली होती आणि त्या कमिटीचं काम हेच होतं की आपल्या ईस्ट कोस्टवर एका सुद्धा व्यक्तीला न हलवता, सगळे जे आपले व्यवसाय आहेत ते न हलवता ईस्ट कोस्ट हा मुंबईकरांसाठी अजून कसा चांगला वापरला जाईल आणि ती सगळी जागा ही मुंबई महानगरपालिकेला कशी दिली जाईल. पण आता होत असं चाललेलं आहे की सगळ्या कोळीवाड्यांवर मोठ्या मोठ्या लोकांचे डोळे बसले, बिल्डरांचे डोळे बसले. आता वरळी कोळीवाडा असेल किंवा कुठचंही असेल, आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी जेव्हा भ्रष्टनाथ मिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा हाऊसिंग पॉलिसी येत होती आणि त्यांनी त्या हाऊसिंग पॉलिसीमध्ये आपल्या कोळीवाड्यांना क्लस्टरमध्ये टाकलं होतं.
तुम्ही बोलले सबंधा कन्व्हेन्शन सेंटर पण बोलला होता.
क्लस्टर म्हणजे माहितीये का?
अच्छा, त्यांना करायचा.
माहिती काय असतं क्लस्टर म्हणजे? आता जे एकरांवर पसरलेले आपले कोळीवाडे आहेत त्यांना SRAचा दर्जा देणार आणि इमारतींमध्ये 300 स्क्वेअर फुटामध्ये बांधणार.
तुम्ही म्हणता तर कन्व्हेन्शन.
ह्याला विरोध करणारा पहिला आणि एकमेव पक्ष जो होता त्या पक्षाचं नाव म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. अजूनही मी पाहत असतो आमच्या वरळी कोळीवाडा असेल किंवा अनेक कोळीवाड्यांमध्ये अजून सीमांकन पूर्ण झालेलं नाहीये. आपण अनेक बैठका घेतल्या, आपण ते काम पुढे नेलं होतं, पण सीमांकन पूर्ण झालेलं नाही. काही काही ठिकाणी SRAचा देखील दर्जा दिला जातो, त्याला आपला विरोध आहेच. आणि हे सगळं होत असताना हा जो प्रश्न आहे तो आपण मार्गी लावण्याचं आता काम करत आहोत. आपण मंत्री महोदयांकडून आश्वासन घेतलेलं आहे जे रेकॉर्डवर आहे की MFDC, BPT किंवा मुंबई पोर्ट अथॉरिटीला त्यांचं जे काही भाडं असतं ते देईल आणि आपल्यासाठी जे काही आपण त्यांना देणं लागतो ते तर दिलंच आहे, पण ते जे देणं लागतं ते दिलं जाईल आणि आपल्यावर कारवाई होणार नाही. आहे वेगळे वेगळे आयोग असतात. हे जे लेखी आलेलं आहे ह्याचा अर्थ हाच आहे की मंत्र्यांनी जर आश्वासन पाळलं नाही तर आश्वासन समितीमध्ये आपण त्यांच्यावर कारवाई करू शकतो, त्यांना बोलवलं जाईल, हक्कभंग आणू शकतो.
आश्वासन. हक्कभंग आणू शकतो.
पण एक तुम्हाला सांगतो, आपण जो निर्धार केलेला आहे तो हाच आहे. कुठचाही कोळीवाडा असो, जसं धारावीचा तो उल्लेख झाला, तिथे देखील परवा मी कुंभारवाड्यात गेलेलो, 12.5 एकरवर हा कुंभारवाडा पसरलेला आहे. कुंभार राहतात तिथे, अनेक लोक राहतात, वेगळ्या वेगळ्या समाजातले राहतात, वेगळ्या वेगळ्या धर्मातले राहतात. पण रातोरात अदानी येतात आणि सांगतात आता ही जागा आमची. आणि कुंभारवाड्यातल्या देखील लोकांचा हाच प्रश्न आहे, जर ही जागा तुमची असेल मग आम्ही 3, 4, 5 पिढ्या इथे राहत आहोत, आमची जागा कुठची? हा बेसिक प्रश्न आहे, त्याला काही उत्तर आलेलं नाहीये. आणि तिथे देखील आपण लढा असंच देतोय. हा लढा आपल्या मुंबईचा आहे, तिथे देखील हा लढा आपण सुरू केलेला आहे की जर आम्हाला माहीत नसेल आम्हाला काय मिळत आहे तर आम्ही इथून हलणार नाही, ही जागा आमची आहे. तशीच भूमिका आपण इथे घेतलेली आहे. कृष्णजी, तुम्ही जो PP act बद्दल सांगितलं, पब्लिक प्रिमाइस ॲक्ट, मला आठवतं अरविंद सावंत साहेब जेव्हा त्यांच्या पहिल्या निवडणुकीला सामोरे जात होते 2014ला, तेव्हा इथेच कुलाब्यामध्ये अनेक रहिवासी, मग ते वेगळ्या वेगळ्या हायराईज मधले असतील, मोठ्या वेगळ्या इमारतींमधले असतील, वेगळ्या वेगळ्या स्तरातले रहिवासी येऊन एकच सांगायचे की ह्या पीपी ऍक्टची दादागिरी बंद करा. तेव्हा आपल्याला भाजपने सांगितलं होतं आपलं सरकार आलं की आपण करून घेऊ, आपलंच सरकार येते, असं अनेक गोष्टी भाजपने सांगितल्या होत्या. त्याचा पाहता पाहता 11 वर्ष झाली, अच्छे दिन कब आएंगे हे माहिती नाही. पण एक निश्चित आहे, जर आपण असेच एकत्र राहिलो तर आपल्या मुंबईसाठी असेल, आपल्या महाराष्ट्रासाठी असेल, अच्छे दिन के चांगले दिवस आपण 100% आणल्याशिवाय राहणार नाही. आणि हा लढा आपण जिंकल्याशिवाय थांबणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. आणि मी आता विनंती करतो उद्धव साहेबांना की आपलं मनोगत व्यक्त करावं. खरं तर सगळ्यांना आपले आभार मानायचे आहेत, पण आज हा लढा झाला 2 मिनिटं आपण.
नाही, या घोषणा ऐकलं की खूप चांगलं वाटतं आणि तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघून मला आनंद नक्कीच होतोय. पण एक लक्षात घ्या की आता जे काय मी ऐकलं याचा अर्थ असा की अजूनही पूर्ण विजय मिळालेला नाही. सरकारची नेहमी चाल असते, आधी एक पुडी सोडून बघतात, म्हणजे थोडक्यात एक पिल्लू सोडतात, जगतंय का मरतंय, अंगावर आलं तर झटकून टाकायचं. आणि जर का त्यांनी ठरवलं की नाही हे आपल्याला करायचंय तर एक तात्पुरती वेळ घेतात. मग तुम्हाला सगळ्यांना जे आंदोलनाला उतरतात त्यांना असं वाटतं की आपण जिंकलो आणि त्या एका गाफीलपणात आपण मशगूल राहिलो का मग पोखरत बसतात. आता हे उत्तर जे काय मी थोडंसं वाचलं, सचिन आपण तो प्रश्न विधान परिषदेत लावला, त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये काय मग आता बोलायचं, कोणाला मंत्री महोदय म्हणायची वेळ येईल कधी सांगता येत नाही. म्हणजे तुमच्या समोर यायच्या आधी घरी काही जणांना बोलवलं होतं आणि तिथे मी म्हटलं की पहिला प्रथम किंवा अनेक वर्षांनी, कारण काय होतं की आम्ही राजकारणी लोक म्हटल्यानंतर सरकार टिकवायचं असतं, मग कोणाला तरी काहीतरी त्याचा संबंध असो वा नसो, मंत्रिपद दिलं का खुश, सरकार टिकलं, मग त्याला त्यातलं काही कळतंय नाही कळतंय काही माहिती नाही. पण पहिल्या प्रथम किंवा जे मी म्हणालो की बऱ्याच वर्षानंतर एका माणसाला त्याच्या आवडीचं खातं मिळालंय. कोणतं?
रमी.
क्रीडा. म्हणजे आज पेपरमध्ये बातम्या पण आल्यात की आता रमी या खेळाला ऑलिम्पिकमध्ये मान्यता मिळेल. तर मंत्री महोदयांनी जे काही उत्तर दिलेलं आहे त्याच्याप्रमाणे हा विकास जो काय आम्ही करणार आहोत तो इंडोनेशियासारखा करणार आहोत. म्हणजे काय की तुम्ही सगळ्यांनी आता सावध राहायची वेळ आलेली आहे. इंडोनेशियातला विकास किती जणांनी बघितलाय?
पाहिलाय? मला पण माहिती नाहीये. कृष्णा पाहिलेस का रे बाबा? संतोष नाही. त्याच्यामुळे इंडोनेशियातला विकास कसा याची काय माहिती नाहीये. मग ते काय करणार की येऊन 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 डोकं खाणार की बघा तुम्हाला काय आम्ही अमुक देऊ, तुम्हाला तमुक देऊ. आता मग तुम्ही सगळे माझ्यासोबत आलेला आहात, माझ्या म्हणजे शिवसेनेच्या, शिवसेना तुमच्यासोबत आहे आणि तुम्हीच शिवसेना आहात. शिवसेना काय वेगळी नाही आहे. मग तुमच्यासाठी म्हणून सगळेजण आम्ही मैदानात उतरलोय आणि कालांतराने बघू की ज्यांच्यासाठी उतरलोय तेच गायब. तर असं होऊ देऊ नका. मी आज मुद्दामून तुम्हाला हेच सांगण्यासाठी आलो की लढायचं. हां, आणि एक गोष्ट आता जरा त्यावेळेला शिवसेना प्रमुख जे बोलले होते त्याचा अर्थ आता वेगळे जण काही काही जण वेगळा लावू शकतात. अन्यायावरती तुटून पडा, आपण म्हणून आता आम्ही तुटूनच पडतो, तर तसं नाही. मी तर म्हणेन अन्याय तोडून टाका, अन्याय तोडून टाका, अन्याय सहन करायचाच नाही. कृष्णा काय, अरविंद काय, संतोष, सचिन काय, सगळेच, अशोक भाऊ आहे तिकडे, संतोष आहेत. आणि मला हा विषय समजून नीट सांगितलं तो आदित्यनी, नाही तर मला ते काय तुमचं काय MF काय MFDC, BPT, APT मला काय कळत नाही. पण सरकार एका बाजूला सांगतंय की आम्ही भाडं भरू, सरकारने भाडं जे म्हणजे सरकारकडे ज्यांनी भाडं सरकारने घेतलं पण ते ज्याला द्यायचं ते दिलंच नाही, मधल्यामध्ये खाल्ले कोणी पैसे, बरोबर ना. आता हा जो फरक अरविंद तुम्ही जे मगाशी म्हणालात की ठीक आहे, करोना काळ हा अत्यंत वाईटच होता, म्हणजे आपल्या म्हणजे मी तर अनपेक्षितपणाने मुख्यमंत्रीपद स्वीकारलं होतं, पण तो जो काय काळ होता तो जागतिक संकटाचा होता. त्याच्यामध्ये आपण जे काय करू शकत होतो तो केलं, पण बऱ्याचशा गोष्टी करूच शकलो नाही. एकदा का बोललो की ते केलं पाहिजे, आणि जर का आपलं सरकार आलं असतं तर आज तुमच्यावरती लढण्याची वेळच आली नसती, अजिबात येऊ दिली नसती. कारण शिवसेनेची स्थापनाच मूळ भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी झालेली आहे. आणि साहजिकच आहे, महाराष्ट्र म्हटल्यानंतर महाराष्ट्राचा भूमिपुत्र मराठी आहे, मग त्याच्यामध्ये कोळी असेल, म्हणजे हे पूर्वीचे जे काय म्हणाले भंडारी, पाठारे प्रभू, सगळेच ही सगळी आता लोक आपण आपापल्या परंपरा आत्ता आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी तसेच सांभाळतो. आता पुढच्या आठवड्यामध्ये नारळी पौर्णिमा, मग हा तर कोळी लोकांचा मोठा सण. तर ह्या अशा काही गोष्टी परंपरागत ज्या आहेत त्या हळूहळू नाही म्हटलं तरी नाहीशा होत चाललेल्या आहेत. आणि तोच एक विषय किंवा तोच एक मुद्दा घेऊन सरकार जणू काही महाराष्ट्रातून मराठी संपवायला निघालेले आहे. मध्ये आपण जो काही एक विषय हातामध्ये घेतला आपण अनेकदा सांगितलं की आम्हाला कोणत्याही भाषेचा द्वेष नाहीये, कोणत्याही भाषेचा द्वेष नाही, पण आमच्यावर सक्ती करू नका. आता जे काय भारतीय जनता पक्षाचं चाललेलं आहे, एक तर भारतीय जनता पक्षाचं काय चाललेलं आहे, जसं समर्थ रामदास म्हणाले होते की मराठा ते तुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, तसं आता भाजपवाले म्हणतात भ्रष्टाचारी ते तुका मिळवावा, भाजपा पक्ष वाढवावा. हे आता सहज गंमत सुचलं म्हणून सांगतोय की एका बापाने मुलाला विचारलं, अरे तू काय करायचंय काय, तुला काय ठरवलंय? तुला नाही, मी शिकणार, मोठा होणार आणि भाजपात जाऊन देशकार्य करणार. तुला काय वेडाच की काय? तुला जर का तसं पाहिजे असेल तर डायरेक्ट भाजपात नाही जायचं, आधी दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात जा, काहीतरी गडबड घोटाळा घे, तर मग तुला तिकडे सन्मानाने बोलवतील आणि मंत्री करतील. पण तू जर का थेट भाजपात गेलास तर उपऱ्यांच्या सतरंजा तुला उचलाव्या लागतील. हेच चाललेलं आहे आता. म्हणजे आपलं जे काय आहे ते मारून टाकायचं. तरी लोकसभेच्या वेळेला ते पियुष गोयल काय बोलले होते कोळीवाड्यांच्या बाबतीत, मी विसरलो, पण तुमच्या हा वास येतो, मतं पाहिजेत, मताला वास नाही येत.
वास येतो.
पण आमच्या मच्छीमार किंवा आता मी स्वतः कॉलेजमध्ये जाताना बांद्रा ते मच्छीमार किंवा आता मी स्वतः कॉलेजमध्ये जाताना बांद्रा ते आपली तेव्हा व्हीटी म्हणायचे, आता छत्रपती शिवाजी टर्मिनस हार्बरने यायचो. आणि मग तेव्हा माझ्या कोळी माता भगिनी यायचं, मच्छी का पाणी, मच्छी का पाणी, नुसतं मच्छी का पाणी म्हटलं होती लोक इथे तिथे पळायचे. का मच्छी पाहिजे पण पाणी नको, वास नको. काय कितीही हा म्हणजे निर्दयीपणा आहे. म्हणजे यांना सगळ्यांना मतं पाहिजेत, राज्य करायचंय, पण आता त्याच्यात आहे ना वास नको.
ठीक आहे.
हा, त्याच्यामध्ये ते त्यांनी म्हटलं ते काय ते वेस्ट. मग आता ही कंपनी पुन्हा कोणाची ते शोधा.
Foul foul fish, foul fish त्यांचं Mumbai port अथॉरिटीचं.
हा हा, foul fish, smell fish, foul smell of fish waste generated at Sassoon Dock. आता किती वर्ष झाली या मंत्र्याच्या कित्येक पटीने जास्त वयाची ससून डॉक असेल, बरोबर आहे. आतापर्यंत कोणाला वास नाही आला. आणि कोळी लोकांचं मला एक कळतं की एक अडचण काय आहे की तुमच्याकडे कोणत्याही सातबाऱ्याचा उतारा नाही. तुमची शेती जर का आपण असं म्हटलं मत्स्य शेती, तर समुद्रात जाऊन तुम्ही जीव धोक्यात घालून मासेमारी करतात. कारण मला आठवतंय, मी मुख्यमंत्री असताना निसर्ग वादळ आलं, तोक्ते वादळ आलं आणि अक्षरशः काही वेळेला घाम फुटायचा. कारण मी कलेक्टरना जेव्हा चौकशी करायचो ते म्हणाले, साहेब अजून एवढे म्हणजे एकूण एवढे मच्छीमार समुद्रात गेलेले, एवढे परत आलेत, अजून एवढे बाकी आहेत, अजून त्यांना संपर्क होत नाही. मग कुठे तुम्ही जाता, काय करता, गेले तर किती दिवस राहता, कसे राहता, आणि इकडे आल्यानंतर जर का तुम्हाला अपमानास्पद राहावं लागत असेल आणि तुम्हाला हुसकावण्याची भाषा जर का कोण करत असेल तर तो अन्याय तोडून मोडून टाकल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही, हे मी तुम्हाला वचन द्यायला आलो.
फक्त एकजूट मजबूत ठेवा, त्याच्यामध्ये कोणाला काड्या घालण्याची संधी देऊ नका. आपलं जे काय आहे ना मच्छी का पाणी आणि आपलं मराठी माणसाचं पाणी हे त्याला बरोबर पाजायचं, हे त्याला बरोबर पाजायचं. बाकी काय काळजी करू नका. आणि आता कोळी महिला म्हटल्यानंतर काय वेगळं सांगण्याची गरज आहे? एकदा का कसं चिडलं की काय करता तुम्ही? मग मग तर घाबरता कशाला तुम्ही? मग तर अजिबात काळजी करू नका. फक्त आत्ता ह्या एका टप्प्यावरती आपण आलेलो आहोत. मी म्हणेन हा एक ठीक आहे, पहिला टप्पा आपण जिंकलेला आहोत, पण दुसऱ्या टप्प्याची जर का कोणी तयारी करत असेल त्यांच्याकडनं तर त्यांना म्हणू की आता आम्ही संपवून टाकू, विषयच संपवून टाकू आम्ही. त्याच्यामुळे आता आमच्या नादी लागू नका. केवळ कोळीच नव्हे तर संपूर्ण आहोत आम्ही, हिंदू तर आहोतच, आम्ही अस्सल मराठी भाषा बोलणारे हिंदू आहोत. कोणाला काय प्रॉब्लेम आहे? कोणाला काय प्रॉब्लेम आहे? असं काय नाही आहे की कोणाची अमुक एक धर्माची भाषा ही, असं काही नाही आहे. आम्ही अस्सल मराठी बोलतो पण आम्ही हिंदू आहोत. मग तसेच सगळेजण आम्ही एकत्र इकडे आलेलो आहोत, गुण्यागोविंदाने नांदतो आहोत. त्या गुण्यागोविंदामध्ये म्हणजे आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त खाऱ्या पाण्याची सवय आहे, खाऱ्या पाण्याची सवय आम्हाला जास्त आहे, कारण माझा पण जन्म मुंबईतलाच आहे. तर आमच्या सुखात मीठ कालवण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही मिठागरं निर्माण करणे लोक आहोत. तर असेच एकजुटीने राहा. कृष्णा, खरंच तुला पण धन्यवाद देतो, जागरूकपणाने काम करतोय. संतोष, तुम्ही पण आपली शिवसेनेची ताकद मागे उभी करताय. सगळ्याच महिला काय पुरुष काय, म्हणजे अरविंद आहे, सचिन भाऊ, अशोकराव, सगळे आम्ही सगळे सोबत आहोत, आदित्य पण आहेत. तर कुठेही डगमगायचं कारण नाही, एकत्र राहा, एकजुटीने राहा आणि जो अन्याय करणारा अन्याय करायला येईल त्याला अन्यायासकट तोडून टाका, एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामकृष्ण हरी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना वंदन करतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना वंदन करतो. आणि आज या ठिकाणी आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, सचिन भाऊ आहेर, आपणा सर्वांचे आवडते खासदार अरविंदजी सावंत साहेब, कुलाब्याचे माजी आमदार आणि वेळोवेळी आपले गाऱ्हाणे ऐकणारे आदरणीय आपले धात्रक साहेब आणि सर्वच मान्यवर मच्छीमार बंधू आणि भगिनी, आपण या ठिकाणी आज आपल्या मनातली जी भीती होती किंवा जे आपलं मन आपल्याला मोकळं करावं असं वाटत होतं, त्या ठिकाणी आपण या ठिकाणी जमलो. साहेबांना छोटीशी विनंती केली आणि त्यांचा अमूल्य असा वेळ खर्चून या ठिकाणी आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी ते उपस्थित झालेले आहेत. सर्व व्यावसायिकांच्या वतीनं मी त्यांचा प्रथमतः आभार मानतो आणि सर्व काही गोष्टी आपल्या कानापर्यंत गेलेल्या आहेत, सर्व विषय त्यांनाही समजलेत, आपल्यालाही समजलेले आहेत. परंतु या निमित्ताने मी एकच ओवी या ठिकाणी म्हणतो की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. या ओवीचा अर्थ असा आहे की ज्या ज्या वेळेला धर्मावर संकट येतं, गोरगरिबांवर संकट येतं, साधू संतांवर संकट येतं, समाजातील मातोश्रीवर भगिनीवर संकट येतं, त्यावेळेला भगवंत कोणाच्या रूपाने अवतार घेत असतो आणि ते कार्य गेली 50 वर्षापासून शिवसेना या ठिकाणी करत आहे. म्हणून पुनश्च एकदा मी आपल्या सर्व व्यावसायिकांच्या वतीनं या उपस्थितांचा आभार मानतो आणि निश्चितपणे आपल्या मनात जे भीती होती की आपला हा ससून डॉक कुठेतरी जाणार आहे आणि ससून डॉक मधील आपला व्यवसाय जाणार आहे, खरोखर साहेब या ठिकाणी 1500 लोकांचा व्यवसाय नसून लाखो लोकांचा रोजगार या ठिकाणी आहे. सर्व समाजातील व्यावसायिकांचा पोटापाण्याचा प्रश्न या ठिकाणी आहे आणि भारत देशातील सर्वात जडवट रत्न जर कोण असेल तर ही स्त्री शक्ती आहे आणि ते स्त्री शक्तीचा सुद्धा रोजगार या ससून डॉकवर आहे. एक माता भगिनी जर ससून डॉक मध्ये आली तर 200-500 हजार रुपये घेऊन जाते आणि ती घेऊन गेल्यानंतर घरी आपल्या लेकरा बाळांना ती पोसत असते, ते घरी गेल्यानंतर तिची चूल पेटली जाते. आणि अशा या व्यावसायिकांचा जर कोणाला दया येत नसेल तर खरोखर त्याचा आपल्याला शब्द सुद्धा त्या ठिकाणी नाही. म्हणून निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला खात्री आहे की शिवसेनेच्या रूपाने आपल्या ससून डॉकवर कोणी घाला घालू शकत नाही, उद्धव साहेबांच्या रूपाने घाला घालू शकत नाही, आदित्य साहेबांच्या रूपाने घाला घालू शकत नाही. का तर आपल्याला हे परवा 22 तारखेचा प्रसंग आपल्या समोर आहे. आपण काटेंगे भाई काटेंगे, मच्छी जैसा काटेंगे, या भगिनी सर्व हातामध्ये काती घेऊन उभ्या होत्या, परंतु उद्धव साहेबांनी आणि आदित्य साहेबांनी त्या ठिकाणी आपल्याला सर्व सहकार्य केलं आणि आपलं ते आंदोलन सक्सेस झालं. परंतु आंदोलन आम्ही थांबवणार नाही, आम्ही तुमच्या पाठीमागे अखंडितपणे आहोत ही या ठिकाणी या व्यावसायिकांच्या वतीनं मी आपल्याला ग्वाही देतो.
स्वागत सर्वांच्या वतीने.
आणि आपणा सर्व व्यावसायिकांच्या वतीनं जी आपली स्त्री शक्ती मोठी आहे या स्त्री शक्तीच्या वतीनं आपणा सर्वांचा या ठिकाणी सन्मान आम्ही करत आहोत, त्याचा स्वीकार आपण या ठिकाणी करावा. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेना प्रमुख यांचा सन्मान मढ येथील जयवंतीबाई आणि त्यांच्या सर्व सहकारी यांनी तो सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
मढवर झाली.
या मावशीबाई या.
या.
दादा मला वळखलं एक वीर आला तुला नेहमी मी 82 वाचू नेहमी नेहमी.
अच्छा, मी आता बरेच दिवस झाले येऊ नाही शकलो.
आणि घरी बाबाच्या जवळ मी बसलेलो आणि लढत होतो. वळखलं मला, मला तुला बघून आठवण आली बाबांची.
झालं झालं नाही ते
नेहमी मी तुझ्या बरोबर असायचो, नेहमी असत.
हा.
या.
होता हो माझ्या
या ठिकाणी दुसरा सन्मान माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख यांचा सन्मान या ठिकाणी वरसाव येथील संध्या मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकारी यांनी येऊन आदित्य साहेबांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. या. त्यानंतर आपले आवडते खासदार अरविंदजी सावंत साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संगीता मेहर या.
सर, यांचं नाव घ्या. कोण येणार आहे, कोणाचं?
संगीता मेहर आणि त्यांच्या सर्व सहकारी यांनी खासदार साहेबांचा सन्मान करायचा. या.
बेटा, साईडला व्हा जरा, फोटो घ्या. ते पाठी.
आदित्य साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो,
नंतर
उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
यानंतर सचिनजी आहेर साहेब यांचा सन्मान उषाताई कुदाळे आणि त्यांच्या सर्व सहकारी यांनी यायचंय. या.